अब्दुल सत्तार मंत्री थे, उनको पहला पैसा चाहिए, भाई पहला पैसा दे, मेरा टेबल पे ला, उसके बाद काम करूंगा. तो ऐसे मंत्री को तो बिल्कुल ना बनाइए. और जो नया सरकार बनेगा उसमें कम से कम जानकार मंत्री, पणन मंत्री बने.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये आपली वर्णी लागावी असे महायुतीमधील ज्येष्ठ तसेच दोनपेक्षा जास्त वेळा आमदार असलेल्यांना वाटू लागले आहे. त्यामुळे ज्येष्ठ नेत्यांची धाकधूक वाढली आहे. राज्यात महायुतीचे सरकार सत्तारूढ झाले. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आझाद मैदानावर पार पडला. आता मंत्रिमंडळ विस्ताराची नांदी आहे. कुणाला किती मंत्रिपदं मिळतील यावरून सध्या रस्सीखेच सुरू झाली आहे. तर काही ज्येष्ठ नेत्यांना कॅबिनेटवरून पायउतार व्हावे लागण्याची शक्यता आहे. अशीच काहीशी परिस्थिती शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांची देखील झाली आहे. अब्दुल सत्तार यांच्याकडे कृषिमंत्रीपद असताना त्यांचे अनेक कारनामे उघड झाले होते. त्यानंतर पणन मंत्री असताना देखील त्यांनी संपूर्ण राज्यातील बाजार समित्यांमध्ये गैरकारभार केल्याचे दिसून आले. मुंबई apmc मार्केटमध्ये त्यांनी पाहणी दौरा केला व शंभर दिवसात विकास कामे मार्गी लावणार असल्याचे सांगितले. मात्र विकास कामे तर झालीच नाहीत, उलट त्यांच्याकडून सर्व कामांसाठी पैसे घेतले जात असल्याचा आरोप व्यापाऱ्यांकडून करण्यात आला.
APMC news डिजिटल के माध्यम से आने वाली सरकार, युति सरकार, उनको आपके माध्यम से मैं हाथ जोड़ के विनती करता हूं. हमारा ये प्रॉब्लम जो है दो हज़ार पाँच से है रीडेवलप का, तो मंत्री पद जो भी बांटा जाएगा पाँच तारीख के बाद, तो जो पणन मंत्री जिसको भी बनाए, पणन मंत्री को थोड़ी तो जानकारी होनी चाहिए खेती के संबंध, किसान के बारे में, व्यापारियों के बारे में. गए टाइम में जो सरकार थी उसमें अब्दुल सत्तार मंत्री थे. मंत्री महोदय हमारे मार्केट में आए थे, ये जब ये आए थे, अभी तो वो गिर गए. उनको पहला पैसा चाहिए, भाई पहला पैसा दे, मेरा टेबल पे ला, उसके बाद काम करूंगा. बहुत बड़ा प्रॉब्लम भी खड़ा हो गया था, सबने विरोध भी किया था, न्यूज चैनल सबने भी में छाया हुआ था वो विषय कि पहला पैसा दो बाद में काम करूंगा. तो ऐसे मंत्री को तो बिल्कुल ना बनाइए. और जो नया सरकार बनेगा उसमें कम से कम जानकार मंत्री, पणन मंत्री बने, तो हमारा जो रीडेवलप का है, किसानों के बारे में, किसानों के भाई बहुत समस्या है, प्रॉब्लम है, खत का है, जमीन का है, भाव का है.
तो मतलब थोड़ा तो जानकारी हो जिसको उनको पणन मंत्री बनाइए. बस कहने का तात्पर्य यह है कि भ्रष्टाचार न करे.
एवढेच नव्हे तर पुणे येथील बाजार समित्यांच्या राज्यस्तरीय परिषदेत देखील अब्दुल सत्तारांनी व्यापाऱ्यांच्या प्रश्नांना उद्धटपणे उत्तरं देत तेथून पळ काढला होता. त्यामुळे संतप्त व्यापाऱ्यांनी या नालायक मंत्र्यांची हकालपट्टी करा अशा घोषणा देत आंदोलन केले होते.
मला कॅबिनेटला जायचं आहे, कॅबिनेटला माझा मी
एक एक मिनिट, एक मिनिट, हॅलो, एक मिनिट.
एक लक्षात घ्या, मला मला कॅबिनेटला जायचंय.
एक मिनिट.
सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात चांगली कामे केलेल्या व अनुभवी मंत्र्यांना घेण्यासाठी वन टू वन बैठक घेत आहेत. मात्र शिवसेना शिंदे गटातील संजय राठोड, तानाजी सावंत व अब्दुल सत्तार यांच्या खराब परफॉर्मन्समुळे या मंत्र्यांना मंत्रिपदावरून पायउतार व्हावे लागणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, A P M C news.